नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर भिगवण आवक आली पाच क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी आवक आले तीनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण सात हजार दोनशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती काटोल आवक आले दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे शेहेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये जात आहे लोकल तूर. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली एक हजार एकशे पस्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे तीस रुपये, कमाल दर सात हजार अडुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लाल तूर.